श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आता आपण समजून घेत आहोत मकर राशीच्या जातकांना राहुदेव महापरिवर्तित होत आहेत 18 महिन्यांसाठी. त्यांच्या मीन राशीतनं आता सध्या स्थितीमध्ये ते मीन राशीतनं गोचर करतायत तृतीय भावातनं तुमच्या राशी कुंडलीच्या, आणि त्यांचं गोचर आता परिवर्तित होणार आहे. धनस्थानात राहुदेव गोचर करण्यास सुरुवात करणार आहेत. राहुदेव मीन राशीतनं तृतीय भावातनं गोचर करत होते. 18 मे पर्यंत ते गोचर राहणार आहे. ते तुमच्यासाठी कसं लाभदायक होतं किंवा कुठल्या अडचणी निर्माण करून देणारं होतं तेही समजून घेऊयात आणि आता कुठले शुभ संकेत आणतील तेही समजून घेऊयात. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. राशी कुंडलीच्या माध्यमातून आपण राहुदेवांचं महापरिवर्तन समजून घेत आहोत. तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार राहुदेवांचं परिवर्तन आणि त्याचबरोबर राहुदेवांची स्थिती समजून घ्यायची असेल आणि त्या माध्यमातून तुमच्या जीवनातील संघर्ष अडचणी कमी करायच्या असतील, त्या माध्यमातून मार्गदर्शन हवं असेल तर नक्की मला संपर्क करू शकता. राहुदेव तुमच्या तृतीय भावात आले तेव्हापासून तुम्हाला जास्तीत जास्त परिश्रम घडवले, अधिक कार्यक्षम बनवलं, कामातला आनंद कसा घ्यायचा हे शिकवलं. त्याचबरोबर कम्युनिकेशन क्षेत्रातलं काम करताय, युट्यूबर असाल, गायन वादन नृत्य या संदर्भातील तुमचं काम आहे, तुम्ही लेखक आहात, या संदर्भातील काम करणाऱ्या वर्गासाठी विशिष्ट संधीचा काळ राहुदेवांनी घेऊन आले. राहुदेवांची पंचमदृष्टी जेव्हा सप्तमावर आली त्यावेळेस जोडीदाराचं सौख्य सुद्धा अल्प प्रमाणात दिलं. म्हणजेच राहुदेवांनी काही अंशी शुभ आणि अशुभ असे दोन्ही परिणाम तुम्हाला 18 महिने दिले, 18 महिने देत आलेले आहेत. राहुदेवांचं 18 मे रोजी परिवर्तन होईल. राहुदेव तुमच्या धनस्थानात जातील. संचय स्थानामध्ये जेव्हा राहुदेव येतात त्यावेळेस गुंतवणुकीची संधी वारंवार आणतात आणि त्याचबरोबर तुमच्या आरोग्यासाठी तुम्हाला पैसा खर्च करण्यास प्रवृत्त करतात. म्हणजेच ज्यांना त्वचा रोग आहेत अशा वर्गासाठी हा विशिष्ट सल्ला राहील. तुम्हाला या 18 महिन्यांच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त पैसा खर्च होऊ शकतो तुमच्या आरोग्यावरती. राहुदेवांची सप्तम दृष्टी ही अष्टम स्थानावर येईल. अष्टम स्थान हे अशुभ स्थान मानलं जातं. ज्या स्थानावरती जेव्हा राहुदेव दृष्टी देतात त्यावेळेस तुम्हाला तिथलं विशिष्ट फळ देतात. ते म्हणजे चिकित्सक बुद्धी वाढवतात, संशोधक वृत्ती वाढवतात, गूढविद्येचा अभ्यास करण्यास तुम्हाला प्रवृत्त करतात. म्हणजे शुभ आणि अशुभ असे दोन्ही परिणाम तुम्हाला जास्त मोठ्या संख्येने येणाऱ्या 18 मे नंतर प्राप्त होत आहेत. राहुदेवांचे शुभ परिणाम जास्त प्राप्त व्हावेत, अशुभ परिणाम कमी व्हावेत यासाठी आपण उपासना पुढे पाहणार आहोत. दहावं घर हे उद्योग व्यवसायाचं आहे. दहाव्या घरामध्ये जेव्हा राहुदेव दृष्टीने पाहतात त्यावेळेस तुमचा उद्योग व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला कार्यक्षम करतात, धावपळ करायला लावतात, कामाची गती वाढवतात, कामाची एकसंघता वाढवतात, काम उत्तम कसं होईल, परफेक्ट कसं होईल याकडे तुम्हाला काळजीने लक्ष देण्यास प्रवृत्त करतात. कामातील एकाग्रता वाढवल्यामुळे तुम्हाला विशिष्ट वेळ किंवा कार्याचं नियोजन हे तुमच्याकडनं करवून घेतात आणि त्या माध्यमातून तुम्ही सक्सेस मिळवता. म्हणजेच राहुदेवांचं हे परिवर्तन तुमच्यासाठी शुभ सुद्धा आहे. याबरोबरच राहुदेवांची 12वी दृष्टी लग्नस्थानावर येते. लग्नावरती जेव्हा 12वी दृष्टी राहुदेवांची येईल त्यावेळेस मात्र तुम्हाला काही अंशी स्वतःमध्ये परिवर्तन करावं, स्वतःच्या आवडीनिवडी जोपासाव्यात, स्वतःसाठी लक्ष द्यावं किंवा आपल्या स्वतःला वेळ द्यावा असंही काहीसे वाटू शकते. म्हणजेच राहुदेवांचं हे परिवर्तन तुमच्यासाठी शुभ आहे. त्याबरोबरच राहुदेव जेव्हा लग्न येतात तेव्हा संभ्रम सुद्धा निर्माण करून देतात. म्हणजे एखादं विशिष्ट महत्त्वपूर्ण कार्य करायचंय अशा वेळेस तुम्हाला संभ्रम होऊ शकतो की या कामातनं यश मिळेल का, हे काम होईल का, माझ्याकडनं जमेल का, असे काहीसे अविचार सुद्धा डोक्यामधनं पटकन येऊन जाणं असे काहीसे योग घडवून देतात. याचं कारण म्हणजे राहुदेवांची 12वी दृष्टी लग्नस्थानावर येणं. तर आता आपण समजून घेतलं राहुदेवांच्या शुभ आणि अशुभ दृष्टात्मक फळे काय प्राप्त होणार आहेत. राहुदेवांची कुठली उपासना केली तर राहुदेवांचं शुभ परिणामकारक फळ मिळेल. तर राहुदेवांची जास्तीत जास्त तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. नतमस्तक होण्यासाठी नवग्रह मंदिरात रविवारी शनिवारी तुम्हाला दर्शनास जायचं आहे. या माध्यमातून राहुदेवांची कृपा प्राप्त होईल. भटक्या कुत्र्यांना पोळी किंवा अन्नदान केल्याने सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी राहुदेवांची कृपा प्राप्त होते. याचबरोबर महिन्यातनं एकदा तुम्हाला गोरगरीब व्यक्तीला अन्नदान केल्याने सुद्धा राहुदेवांची कृपा प्राप्त होते. चिमण्यांना पशुपक्ष्यांना अन्नदान म्हणजे दाणापाणी दिल्यानंतर सुद्धा तुम्हाला राहुदेवांचे विशेष फळ प्राप्त होते, राहुदेवांची कृपा प्राप्त होते. कुठल्याही प्रकारचा संभ्रम होत नाही, कामामधील एकाग्रता वाढते, संशोधक वृत्ती वाढते, चिकित्सक वृत्ती वृद्धिंगत होण्यासाठी मदत होते. असे शुभ परिणाम तुम्हाला वारंवार दिसून येत असतात. म्हणून जास्तीत जास्त राहुदेवांचं नामस्मरण तुम्ही करायचं आहे. तर आज आपण समजून घेतलं मकर राशीच्या जातकांना राहुदेवांचं परिवर्तन किती विशिष्ट आणि लाभदायक ठरणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.